नमस्कार, DNU 24 news मध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. 2 दिवस अगोदर तुमसर मधून शिवसेना शिंदे गट कल्याणीताई भुरे यांनी आपला फॉर्म यांनी नगराध्यक्षाचे उमेदवारी फॉर्म अर्ज भरलेला आहे. आमच्यासोबत तुमसर क्षेत्रातील नगराध्यक्ष उमेदवारीसाठी कल्याणीताई भुरे ही एक चर्चेची बाब जनतेमध्ये समोर येत आहे. आपण त्यांच्याच घरी त्यांची मुलाखत घ्यायला आलेला आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया, कसं नगराध्यक्षबद्दल त्यांना सुचलं आणि त्यांनी जेव्हापासून समाजकार्यामध्ये काम केलेलं आहे, किती वर्ष आहे, त्यांची समाजकार्याची जी आज पावती आहे त्याच त्यांना मिळालेली आहे. भेटूया कल्याणताई भुरेसोबत. ताई नमस्कार.
नमस्ते.
आपण 2 दिवस अगोदर उमेदवारी अर्ज भरलेला आहे नगराध्यक्ष पदाची शिंदे गट करून आणि हजारोच्या संख्येने आपला जनतेचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम मी आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे अभिनंदन करते. तसेच भंडारा विधानसभेचे लोकप्रिय आमदार नरेंद्र भाऊ भोंडेकर यांचे सुद्धा अभिनंदन करते. आज मला पुरुषांच्या खांद्याला खांद्याला लावून लढण्याची जी ताकद दिली आहे हे सर्वात महत्वाचं आहे. आणि त्यांनी जो विश्वास मला 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जी काही मी समाजसेवा तुमसरसाठी केलेली आहे त्याची पोच पावती त्यांनी मला या उमेदवारीतून दिलेली आहे.
जसं आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी आज आपण एवढे कष्ट केले, एवढे आपण समाजकार्यामध्ये लोकांसमोर नेहमी चर्चेचा विषय बनलेला आहे. आज तेच लोक तुम्हाला आवडता एक उमेदवार म्हणून त्यांनी समोर केलेला आहे. काय सांगाल?
सर्वात महत्वाचं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींवर जो विश्वास मी दाखवलेला आहे आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे. आता मी ज्यावेळी कॅम्पेनिंग मध्ये जाते आहे त्या सगळ्यांना विचारते की का कल्याणी चालते तुम्हाला, तर त्यांनी एकच मला म्हणाले की ताई, तू प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपात आमच्यासाठी जे प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा तुझी आम्ही मुलींसाठी आमच्यासाठी ज्यावेळी प्रसंग आले, ज्यावेळी तुला हाक मागितली, ती प्रत्येक वेळी तुम्ही त्या हाकेला आमच्या साथ दिलेली आहे. हा विश्वास ठेवून
एक नारी सत्तेधारी आज तुमच्या क्षेत्रामध्ये जो घडत आहे, आज एक महिला सर्वांवर भारी पडत आहे. आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये खूप काही लोक उतरलेले आहेत, पण एक नारी सत्तेधारी विचारूया ताईला. ताई काय सांगाल?
सर्वात महत्वाचं म्हणजे एक नारी सत्तेधारी हा जो नारा चाललेला आहे आमच्या महिलांचा सर्वात मोठी घोषणा आहे. कारण सर्व पुरुषांच्या हा अधिकारामध्ये एक महिला उभी झाली आणि महिलांना विश्वास आहे की ताईंचा जो विश्वास, ताईंनी जो आमच्या विश्वास दाखवलेला आहे, या विश्वासाला कुठेही तडा बसणार नाही. आणि सगळी पुरुष लोक उभे आहेत आणि तुम्हालाही माहिती आहे, पुरुष प्रधान देश आहे आणि या पुरुष प्रधान देशामध्ये सगळ्या आमच्या तुमसरसाठी ही अभिमानाची बाब आहे की एकटी लेडीज मी त्यांच्यासाठी लढत आहे.
ताई, कशा प्रकारचा विकास आपण तुमच्या क्षेत्रामध्ये करणार आहे, काय सांगाल?
विकास तर भरपूर बाकी आहे. ज्याही काही यांनी घोषणा केलेल्या त्या घोषणा तर मला आतापर्यंत 20 वर्षात कधी दिसलेल्या नाही आहे. आणि या घोषणांच्या माध्यमातून माझी जी पद्धत आहे काम करण्याची फार वेगळी आहे. आता घोषणापत्र आमचं बाहेर निघेलच आणि या घोषणांमध्ये सर्वात प्राधान्य आमच्या महिलांचा रोजगार. आज ज्या बिड्या बांधतात त्या महिलांना कुठेतरी मला एक स्थानांतर करायचं आहे स्थायी बिझनेसच्या दृष्टीने, मी त्यांच्यासाठी पाऊल उचललं आहे. दुसरा प्रश्न आहे माझा ई लायब्ररी. लायब्ररी कुठे पडित आहेत, कुठे बंद आहेत, या प्रत्येक वार्डामध्ये आज 1 ते 12 पर्यंत प्रत्येक वार्डात लायब्ररी पहिले मी उभी करणार आहे. दुसरा प्रश्न आहे मुलांचं स्वयंरोजगाराचा मोठा भीषण प्रश्न आहे, त्यालाही आम्ही हातभार लावून पुढे आणण्याचा प्रयत्न आहे. मुलींची सुरक्षा केंद्र सुरक्षितता आहे. वार्डा वार्डामध्ये मी सखी केंद्राच्या माध्यमातून मुलींसाठी एक संरक्षणाच्या दृष्टीने पुन्हा तिथे एक पाऊल मी उचलणार आहे.
महिलांचा घागर काढण्याचा, लोकांचा घागर काढण्याचा एक मुद्दा तुम्ही म्हटलं होतं, त्यांना स्वयंरोजगार तुम्ही करणार आहात, काय सांगाल?
आज मी वार्ड नंबर अशा काही दुर्गम भागात ज्यावेळी गेली आहे मी वार्ड नंबर 3 मध्ये सगळ्यात शेवटचा टप्पा येतो, आजही तिथे नळाची आणि पाण्याची व्यवस्था फार भीषण संकट आहे. ज्यावेळी मला तिथल्या महिलांनी मला बोलवलं की ताई आजही आमच्या डोक्यावर घागरी आहे, तर त्यांना एकच म्हटलं की आपण चंद्रावर जाण्याचा विचार करतोय आणि काय तर तुमसरात अजूनही घागर मुक्त आमची बाई होत नाहीये. त्यासाठी जो पाणी पुरवठ्याची सर्वात मोठी योजना आहे त्याला मी सातत्याने मोठा विषय तो धरून त्याला पूर्ण करण्याचा जो माझा संकल्प आहे, सर्वात मोठा संकल्प आहे की घागर मुक्त तुमसर.
याच्या आधी खूप काही गोड झालेला आहे काही तुमसरमध्ये आणि आपण नगराध्यक्ष म्हणजे लगेच 99% आपण 99% आपण नगराध्यक्षाच्या पदावर विराजमान होणार आहे असं जनतेचं मत आहे, काय सांगाल?
सर्वात महत्वाचं म्हणजे जनतेने माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे या विश्वासाला मी कुठे कमी होऊ देणार नाही, कारण माझी सुरुवात ही समाजकार्यातून झालेली आहे आणि तुमसरच्या जनतेने मला समाजकार्यातूनच कल्याणीला बघितलं आहे. त्याबद्दल मी पूर्ण कसोटीत त्यांच्यासाठी उतरणार आहे, कारण ही लढाई कल्याणीची नाही आहे, ही सर्वांची लढाई आहे, ही महिलांची लढाई आहे, ही युवा युवतींची लढाई आहे आणि सर्वसाधारण जनतेची लढाई आहे. आणि या जनतेच्या या लढाईत माझी तुमसरची जनता पूर्ण माझ्या पाठीशी उभी आहे.
येणाऱ्या निवडणुकी पाहता आपण आपल्या तुमसरच्या जनतेला आणि तुमसरच्या मतदाराला काय एक आव्हान, काय एक संदेश देऊ इच्छिता?
सर्वात महत्वाचं म्हणजे एकनाथजी साहेब शिंदे यांनी जी लाडकी बहिणींची योजना सुरू केली आहे, आज या योजनेच्या माध्यमातून आमची महिला कुठेतरी सक्षम झालेली आहे. आज योजनेच्या माध्यमातून तिला कुठेतरी हातभार लागलेला आहे आणि त्यांनी ती योजना सातत्याने सुरू ठेवली आहे आणि पुढे सुरू ठेवणार आहे.
आणि महिलांवर सर्वात माझा विश्वास आहे की ज्यांच्यासाठी मी इतकं मोठं नेतृत्व आज 15 वर्षापासून विविध संस्थेच्या माध्यमातून केलं आहे, या महिला माझ्यासाठी समोर लढत आहे. कारण कल्याणी अध्यक्ष होईल, पण महिला आघाडी, महिला मोर्चा आमचा आणि तुमसरातली जे तळागाळातील ज्या महिला आहेत, आज बचत गटांच्या असो, अंगणवाडीच्या असो, उमेदच्या असो आणि मग त्या सर्व स्तरावर काम करणाऱ्या महिला ज्या आहेत, या आज माझ्या पाठीशी आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की आज हा ताज संपूर्ण महिलांच्या डोक्यावर उभा राहणार आहे.
नमस्कार मित्र, हे होते तुमसरचे कल्याणताई भुरे, ज्यांचं नाव आज गाजावाजाने तुमसर क्षेत्रामध्ये आज गाजत आहे. नगराध्यक्ष पदासाठी आज दावेदारी त्यांनी केलेली आहे. ह्या दावेदारीनुसार आमचं वोटिंग लाईन्स पण सुरू आहे. DNU 24 NEWS महाराष्ट्रामध्ये आपण जे जनता आहे ती आपण वोटिंग करू शकता. वोटिंग लाईन्स सुरू झालेली आहे. आपण कोण नगराध्यक्ष तुमसरचा या मतासाठी आपण मत करू शकता. धन्यवाद. मी प्रतीक पांडे.